मालेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांचे मुंडन करून उपोषण. मालेगाव सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालेगाव अंतर्गत सन दोन हजार सतरा छेद दोन हजार अठरा व दोन शून्य एक नऊ दोन शून्य दोन शून्य या कालावधीतील बचत रकमेतील तीस करोड बचत खात्याच्या झालेल्या अपहाराच्या कामांची संपूर्ण एस्टिमेट, मोजमाप पुस्तिका, काम चालू होण्यापूर्वीचा समतोल नकाशा व कामांचे लतलॉंग फोटोसह तसेच मालेगाव तालुक्यातील कुसुबा रोड फुले नगर ते दसाणेपर्यंत झालेला रस्ता या दोघांचे क्वालिटी कंट्रोलसह एसीबी खाते मार्फत चौकशी होऊन दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी तालुक्यातील खडकी येथील सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी आज दहा जानेवारी सव्वीस पासून मालेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वाराजवळ साबाच्या नावाने मुंडन करून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की वरील मागण्यांबाबत कार्यवाही विचार न केल्यास आणखी तीव्र बेमुदत आंदोलन उपोषण करण्यात येईल. या दरम्यान उपोषणकर्त्याच्या प्रकृतीस काही बरे वाईट परिणाम झाल्यास संपूर्ण सार्वजनिक बांधकाम विभाग असणार असा इशारा देण्यात आला आहे. या उपोषणास सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते अरुण माऊली पाटील, साहेबराव वाघ, प्रवीण मगरे, राकेश बोरसे, महेंद्र बोरसे, सागर पाटील, पंकज पाटील, संदीप जगताप, वसंत आहिरे, ललित जाधव, रामदास बच्छाव, गणेशा न्हावी, गणेश सोनवणे यांनी पाठिंबा दिला आहे.
समोर बघा मोरे. मी प्रदीप पोपटराव मोरे, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता, जनहितासाठी सामाजिक कार्य करत असतो. तसंच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात तीन उपोषण केलेले आहेत, दोन उपोषण झाले, आता हे तिसरं उपोषण गेल्या नऊ तारखेला मी सार्वजनिक बांधकाम खाते सचिव मंत्रालय यांच्याकडे नऊ एक दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलं आणि तिथं सांगितलं की मला तिसरं उपोषण मी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नावाने मुंडन करून करणार आहे. तर या एक फुलेनगर मालेगाव तालुक्यात सर्वच रस्ते खराब आहेत, त्यापैकी फुलेनगरपासून तर दसाण्यापर्यंत रस्ता अवघ्या पंधरा दिवसात खराब झाला आणि एक सेव्हिंग बचत अकाउंट मध्ये तीस करोडची मी मला माहिती पण भेटली नाही आणि त्या विरोधात दोन उपोषण झाले, कुठलंही पत्र मला भेटलं नाही. उलट या पहिलं उपोषण मी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर झालं, दुसरं अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालं. हे नेमकं सार्वजनिक बांधकाम खाते क-, नेमकं क-, कशाच्या दबावाखाली आहे की नेमकं क-, क-, गेंड्याचं कातडं प-, पांघरलेलं आहे तेच समजत नाही. उपोषणाला घाबरत नाही. आता एक त्यांच्या नावाने एक मुंडन करून उपोषणाची सुरुवात केली आम्ही, तर त्याची प-, एक क्वालिटी झा-, या दोन मागण्या घेऊन तर ए सी बीच्या मार्फतीने क्वालिटी कंट्रोल स यांची चौकशी झाली पाहिजे या मागण्या घेऊन मी आता उपोषणाला, आमरण उपोषणाला, बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बघू आता काय होतंय.